आवडे वालभ माझे कोलाटले, आवडेचे वालभ माझे कोलाटले, नवल देखिले नवाकार गे माये, गे माये विश्वाचे आता माझ्या मनी प्रकाशले, अवघेच झाले. देह ब्रह्मा विश्वाचे आता माझ्या मनी प्रकाशले.
पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, आणिक दर्शन, आणिक दर्शन विठोबाचे, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, पंढरीचा चंद्रभागे स्नान. नामा म्हणे तुझे नित्य महाकारी, नामा म्हणे तुझे नित्य महाकारी, नामा म्हणे तुझे नित्य महाकारी, कीर्तन गजरी, कीर्तन गजरी, सप्रेमाचे पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, आणिक दर्शन, आणिक दर्शन विठोबाचे, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान.
येथोनी आनंदू रे आनंदू, येथोनी आनंदू रे आनंदू, कृपा सागर गोविंदू रे, कृपा सागर गोविंदू रे, आनंदू रे आनंदू, आनंदू रे आनंदू. एका जनार्दनी नाम, एका जनार्दनी नाम. आ दा दा एका जनार्दनी नाम पाहता मिळे आत्मा राम, एका जनार्दनी नाम, एका जनार्दनी नाम, एका जनार्दनी नाम, गोविंदु रे आनंदु, आनंदु रे आनंदु, येथोनी आनंदु रे आनंदु.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदची अंग, आनंदची अंग आनंदची अंग, आनंद तुका म्हणे कैसा होतला ठसा, तुका म्हणे कैसा होतला ठसा, अनुभव सरिसा, अनुभव सरिसा, मुखाला आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग, आनंदाची अंग, आनंदाची अंग, आनंदाची अंग, आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.
मंदिर हे स्थान मानवाने प्रार्थनेद्वारे ईश्वराशी जवळीक साधण्यासाठी निर्माण केले. प्रत्येक धर्मामध्ये मंदिर निर्माण करण्याचे उद्दिष्ट एकच आहे. काही कारणाने समाज या उद्दिष्टांपासून विचलित झाला आणि मंदिर हे संघर्ष, कट्टरता आणि काही ठिकाणी अतिरेक्यांचे अड्डे बनले. परंतु एक अडाणी माणूस म्हणजेच कोणतेही औपचारिक शिक्षण न घेतलेले.